नमस्कार मित्रांनो, अकोट आणि अचलपूर नगरपालिकेत सत्तेसाठी एकमेकांचे कट्टर विरोधक असलेल्या एम I am सोबत भाजपनं घरोबा केला आणि आता त्यांचं पुढचं पाऊल पडलंय ते सोलापूरच्या जिल्हा परिषद निवडणुकीत. दोन्ही पवारांपाठोपाठ आता सोलापूरच्या बार्शीत भाजपला रोखण्यासाठी कट्टर विरोधक असलेले ठाकरे सेना आणि शिंदे सेना एकीची वज्रमूठ वळवली आहे. बार्शीचे भाजप नेते राजेंद्र राऊत यांच्या विरोधात दिलीप सोपल यांनी नव्या युतीचं समीकरण जुळवलं आहे. हा बॅनर नीट पहा. ठाकरे सेनेचे बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांनी भाजपला रोखण्यासाठी शिंदे सेना आणि दोन्ही राष्ट्रवादी सोबत युतीची घोषणा केली आहे. त्याचा बॅनर सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आलाय. या बॅनरवर उद्धव ठाकरेंसोबत एकनाथ शिंदे, शरद पवारच नाही तर अजित पवारांचाही फोटो आहे. मात्र बार्शीतील युती ही अधिकृत नसल्याचा दावा संजय राऊतांनी केला आहे. तर महायुतीतील पक्षच विरोधी पक्षासोबत युती करत असल्याने भाजपनं शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महायुतीच्या धर्माची आठवण करून दिली आहे. मात्र या पोस्टरमुळे दोन्ही कट्टर विरोधक शिवसेना एकत्र आले आहे का अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात उडाली आहे. या पोस्टरमुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.